Audio Jungle.
धावत्या लोकलमधून पडून सहा प्रवाशांचा मृत्यू, दिवा कोपर दरम्यान धक्कादायक घटना, प्रवासी हादरले. कसाऱ्याहून सी एस एम टीकडे जाणाऱ्या लोकलमधून पडून सहा प्रवाशांचा मृत्यू झाला. सकाळी नऊ वाजायच्या सुमारास ही घटना घडली. यात काही प्रवासी जखमी झाल्याची माहिती असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. लोकलला लटकलेले प्रवासी एक्सप्रेस घासले गेल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. मृत्यू झालेले सहा जण कसारा सी एस एम टी लोकलमधील प्रवासी होते असंही समजतंय. दिवा ते कोपर स्थानकादरम्यान हे प्रवासी खाली पडले. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरून पुष्पक एक्सप्रेस निघाली होती, तर कसाऱ्याहून सी एस एम टीकडे लोकल जात होती. या लोकलच्या दरवाजावर लटकलेले प्रवासी एक्सप्रेसला घासले गेले आणि त्यांचा तोल गेला. घटनास्थळी रुग्णवाहिका पोहोचण्याची व्यवस्था तातडीने केली जात असल्याची माहिती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील लीला यांनी दिली. त्याचबरोबर या घटनेनंतर रेल्वे वाहतुकीवर कुठलाही परिणाम झाला नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. हे प्रवासी रेल्वे रुळावर नाही तर रुळाच्या बाजूला पडलेले असे लीला यांनी सांगितले. रेल्वे प्रशासनाने याबाबत काय म्हटले ते पाहूया. पाच प्रवासी मुंब्रा स्थानकाजवळून रेल्वेतून खाली पडले. कसाऱ्याला जाणाऱ्या रेल्वेच्या गार्डने याबाबत माहिती दिली. नेमक्या कोणत्या गाडीतून प्रवासी खाली पडले याबाबत अद्याप माहिती नाही. कसाऱ्याला जाणारी लोकल आणि पुष्पक एक्सप्रेस बाजूने जात होत्या, त्यामुळे कोणत्या ट्रेनमधून हे प्रवासी खाली पडले हे जर समजू शकले नाही अशी माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. धावत्या रेल्वेतून आणखी काही प्रवासी खाली पडले माहिती मिळते. नेमकं काय घडलं होतं याबाबतची माहिती समोर आली नाही. दरम्यान जखमींना उपचारासाठी तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे, तर मृत प्रवाशांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. हे प्रवासी तीस ते पस्तीस वयोगटातील असल्याचे समजतंय. सकाळी नऊ वाजायच्या सुमारास ही घटना घडली आहे. ही घटना नेमकी कशी घडली, त्यामागचं कारण काय होतं याचा तपास सुरू आहे. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. गाड्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न नेहमी सरकारकडून केला जात आहे, परंतु प्रवाशांची, नागरिकांची कोणतीही जबाबदारी असते. हे कशामुळे झालं हे समोर आल्यानंतर सविस्तर बोलता येईल, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. भाजपचे आमदार संजय केळकर या प्रकरणी म्हणाले की ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद आहे. हे पाच प्रवासी नेमके कसे पडले, डब्यात खूप गर्दी होती का, हे तपासणे गरजेचे आहे. परंतु प्रवाशांना सुरक्षा, सुविधा आणि सेवा देण्याचे काम पूर्ण ताकदीने प्रशासन आणि रेल्वे मंत्रालयाकडून करण्यात येते. ही घटना का घडली याची चौकशी झाली पाहिजे. यात प्रशासनाच्या काही त्रुटी असतील तर त्या दूर करून योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
Maha police rapid न्यूजसाठी सीताराम कळंबे, मुंबई. बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.